छत्रपती शिवरायांचे विचार सरकार विसरले वफ बोर्डच्या विधेयकावरून खासदार लंके यांचा हल्लाबोल केंद्र सरकारमधील सत्ताधाऱ्यांनी सत्तेत येताना छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतले सत्ता मिळाल्यानंतर मात्र आपण शिवरायांच्या विचारांनी सोडले हे दुर्दैव असल्याचे सांगत वफ बोर्ड विधेयकावरून खासदार निलेश लंके यांनी बुधवारी दोन एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता संसदेत सरकारवर हल्लाबोल केला व बोर्ड विधेयकावरील चर्चेत सहभागी होताना खासदार निलेश लंके यांनी विविध दाखले देत या विधेयकात काही गंभीर आणि चिंताजनक मुद्दे असल्याचे ठामपणे सांगितले सुरू करू भेटेल प्लीज भेटे आपलेश लंके आदरणीय सभापती महोदय आज आपण जो व बोर्ड संबंधित विधेयक सादर करत आहोत त्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे सरकार म्हणते की या विधेयकामागं मागचा हेतू सशक्तीकरणाचा आहे पण यामागे काही गंभीर आणि चिंताजनक मुद्दे यामध्ये आढळत आहे हे विधेयक पाहिल्यानंतर असे वाटते की व बोर्डाच्या मालमत्तावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे की काय सशक्तीकरणाच्या नावाखाली संस्थेला कमजोर करण्याचा धोका या ठिकाणी दिसतोय सभापती महोदय आपण सत्तेत आलो तेव्हा छत्रपती शिवराय महाराजांचे नाव घेतले पण सत्ता मिळाल्यानंतर त्यांच्या विचारांना सोडून चाललो आहोत हे दुर्दैव आहे शिवराय हे तलवार चालवणारे फक्त योद्धे नव्हते ते सर्व धर्मांना समान वागणूक देणारे लोकशाही मूल्य जपणारे राजे होते त्यांनी समाज धर्म पंत जात भाषा न पाहता सगळ्यांना सोबत घेतलं त्यांनी माणूस पाहिला आणि माणूसकीला जागवला म्हणून मला आठवती ही लहानशी कविता शिवरायांचा विचार सर्व धर्मांना मान दिला प्रत्येकाला सन्मान दिला सर्व धर्मांना मान दिला प्रत्येकाला सन्मान दिला जातीपातीचा नको भेद साऱ्यांना दिला एकच वेद जातीपातीचा नको भेद साऱ्यांना दिला एकच वेद न्याय करूया धैर्य अपार असाच होता शिवरायांचा विचार न्याय करू ना धैर्य अपार असाच होता शिवरायांचा विचार सभापती महोदय या विधेयकात असं म्हटलं जातं की व बोर्ड सशक्त करायचं आहे पण प्रत्यक्षात त्यांचे अधिकार सरकारकडे हस्तांतरित होत आहे देशभरात वफ बोर्डाकडे सुमारे नऊ पॉईंट चार लाख एकर जमीन आहे त्याची अंदाजे किंमत एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये आहे प्रश्न इतकाच आहे हे वफ बोर्डाचं सशक्तीकरण आहे की त्यावर ताबा मिळवण्याचा डाव अध्यक्ष महोदय मी या निमित्ताने काही ठोस मुद्दे मी समोर मांडत आहोत वफ बोर्डाचे अधिकार कमी न करता योग्य बदल बदल करून त्यामध्ये सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न करावे सशक्तीकरणाच्या नावाखाली संस्थेचे स्वातंत्र्य हिरावू नये संबंधित अल्पसंख्याक समाजाच्या भावना लक्षात घेता त्या समाजाचे प्रतिनिधित्व त्या बोर्डामध्ये पुरेशा संख्येने असावेत हे लक्षात घ्या की मुस्लिम पारसी ख्रिश्चन शीख जैन नवबौद्ध हे अल्पसंख्याक समाज केवळ सांस्कृतिक नव्हे तर राष्ट्रीय उभारणीचे भाग्यदा भागीदार आहेत सायरस पुनावाला पारसी समाजाचे ज्यावेळेस कोविडची महामारी आली त्यावेळेस त्यांनी कोविडची लस बनून हजारो लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबरीने रतन टाटा जी आर टाटा हे पारसी समाजाचे होते सर्वाधिक सीएसआरच्या माध्यमात सामाजिक उपक्रम करण्याचं काम या परिवार आणि देशाचे राष्ट्रपती म्हणून आदर्श काम करणारे व्यक्ती महत्व मुस्लिम समाजाचे होते अजिम प्रेमजी विप्रो कंपनीचे मालक आणि त्यांनी सर्वाधिक सीएसआर सा, सामाजिक कामासाठी खर्च केलेला आहे त्याचबरोबरीने मदर टेरेसा ख्रिश्चन समाजाच्या कुष्ठरोग्यांसाठी आपलं जीवनाचं शेवटच्या क्षणापर्यंत कुष्ठरोग्यांची सेवा करण्याचं काम आमच्या मदर टेरेसानी केलं त्या एका ख्रिश्चन समाजाच्या शहीद भगतसिंग शीख समाजाचे देशासाठी हसत हसत बलिदान देणारे आमचे भगतसिंग आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या नावाने आमच्या जैन स समाजाने आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेकांना जीवनदान देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात असतं व बोर्डाच्या अध्यक्षाची पूर्वी लोकशाही पद्धतीने निवड होत होती आता सरकार थेट नेमणूक करणार आहे ही बाब संविधानाच्या विरोधात आहे हो अध्यक्ष महोदय व बोर्डावरील निर्णय आधी बोर्ड घेत असे आता तो निर्णय एक सरकारी अधिकारी घेणार याचा अर्थ सरकारचा हस्तक्षेप यामुळे वाढेल जर व बोर्डवर बारा वर्षे अतिक्रमण झाल्या आणि व बोर्डाने काही कारवाई केली नाही तर ती प्रॉपर्टी अतिक्रमण करणाऱ्याची होणार ही तरतूद म्हणजे अतिक्रमण करणाऱ्याला कवचच एका बाजूने देत आहोत आपण अध्यक्ष महोदय आर्थिक व्यवहारावर पूर्वी राज्य सरकारचे ऑडिट होत असे आता ते अधिकार कॅक कडे देऊन थेट त्रास देण्याचा धोका निर्माण होत आहे यामध्ये अध्यक्ष हजी अली ट्रस्ट किंवा बिहार मधील बोधगया ट्रस्ट अशा संस्थांवरही हस्तक्षेप झालाय उद्या हेच इतर समाजाच्या संस्थाबा सोबतही घडू शकते अध्यक्ष महोदय सभापती महोदय आपले संविधान धर्मनिरपेक्ष आहे संविधानातील हे मूल्य फक्त पुस्तकापुरतं न ठेवता कृतीत उतरवणे आवश्यक आहे जर आज व बोर्डाच्या संस्थावर सरकारचा ताबा असेल तर उद्या इतर समाजाच्या संस्थावरही तेच होईल ही लोकशाही लोकशाहीला छेद देणारी प्रक्रिया आहे भारत ही विविधतेत एकता जपणारी संस्कृती आहे मंदिरात घंटा आणि मस्जिदेत अजान एकाच शेजारी ऐकायला मिळते हेच भारत आहे आणि हेच आपल्याला जपायचे आहे आज जर आपण गप्प बसलो तर उद्या एक एक संस्था एक एक आवाज एक एक विचार संस्थात्मक मार्गाने संपवले जातील अध्यक्ष महोदय एका कवीच्या ओळी मी आपणासमोर मांडतो स्वतः साठी नको सर्वांसाठी लढा हा विचार आहे शिवरायांचा धडा स्वतःसाठी नको सर्वांसाठी लढा हा विचार आहे शिवरायांचा धडा घेऊ नको सत्ता फक्त नावाला सत्ता असावी सेवा जनतेच्या भावाला घेऊ नको सत्ता फक्त नावाला सत्ता असावी सेवा जनतेच्या भावाला सभापती महोदय मी सत्तेला नव्हे समाजाला उत्तरदायी आहे आणि जो समाजाच्या भावना समजून घेत नाही त्याला इतिहास कधीच माफ करत नाही आज महात्मा जी भजन मला या ठिकाणी आठवत आहे रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम ईश्वर अल्ला तेरो नाम सबको संमती दे भगवान म्हणून माझी सरकारकडे विनंती आहे की या विधेयकाला निर्णय घेताना फक्त कायदे फायदे किंवा मालमत्ता न पाहता जनतेच्या भावना संविधानांचे मूल्य आणि छत्रपती शिवरायांचे सर्वसमावेशक विचार देण्यात ठेवा जय शिवराय